लावलाय तोंडाला.
हा हात हँडवॉश केला, हँडवॉश करा दे.
बघा बॅग भरणं चालू आहे. बघा कंपास पेटी, दोन बुक, बॅग
बसल का हो इथं? बसली बाबा.
आणि हा टिफिन. हे बघा,
हे बघा आम्ही आणलं होतं पण तुम्हाला आम्ही दाखवू शकलो नाही. हे बघा टिफिन, असा टिफिन आहे. आणि तुम्ही त्याची हे बघाल ना, हे बघा कंपोस्ट किती छान आहे.
कंपास आणि याच्यामध्ये पण कंपास
कंपास बघा.
हे बघा,
आहे.
नको मला बंगला नको गाडी पाहिजे, त्याच्यामध्ये न छोटीशी कार पाहिजे. बघा बघू शकता गाईज, हे बघा छोटी कार बघा कशी होती. त्याच्यात आता कं हे ठेवली ना पेन्सिल वगैरे. हे बघा याच्यात शॉर्पनेर आणि इलेझर हे असं ठेवायचं. हे बघा छान आहे ना गाईज? कमेंटमध्ये नक्की सांगा माझ्या सोन्याची कंपोस्ट पेटी कशी आहे. याच्यात ठेवू सोनू, याच्यामध्ये ठेवू.
हा
बघा काय सोनूची तयारी चालू आहे.
दे मला
त्याला अजून ड्रेस भेटलेला नाही आहे.
तोपर्यंत
शाळेचा ड्रेस एक दोन दिवसात भेटेल, तर ते बोलले सध्या तुम्ही सिव्हिल ड्रेसवर पाठवा.
आणि ही बघा, ही बघा माझ्या सोनूची बॅग.
आणि हे बघा, बघा
आणि
कमेंटमध्ये सांगा माझ्या सोनूचा सामान कसं आहे,
बॅग शाळेचं.
आणि माझा झेंडा
शाळेचं सामान.
हा बघा झेंडा, तिरंगा घेऊन जातो कधी पण.
चल बाय.
मग तिरंगा ठेवून
चला तर मग बघूया.
तर चला गाईज बघा सोनूचा टायमिंग झालेला आहे स्कूलचा. तर आता चालला आहे सोनू स्कूलमध्ये.
पुढचा
आणि आज फर्स्ट दिवस आहे सोनूचा स्कूलमध्ये आणि नवीन स्कूल आहे.
शंभूराजे विद्या स्कूलला,
नाव सांग तुझ्या स्कूलचं
शंभूराजे विद्यालय स्कूल.
आणि कोणत्या स्टँडर्डमध्ये गेला तू?
मी फर्स्ट स्टँडर्ड.
हा, आणि आज कोणता दिवस आहे स्कूलमध्ये तुझा? फर्स्ट दिवस.
फर्स्ट दिवस.
तर तुला कसं वाटतंय आज स्कूलमध्ये जायचं आहे, पहिला दिवस आहे तर?
मस्त.
छान वाटतंय.
हा
मग आज खुश आहे तू स्कूल चालू झाल्यावर?
हा.
मग आता भरून अभ्यास करणार, खूप अभ्यास करणार, खूप हुशार होणार खरंच?
हा. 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 हा.
बाय अकरा वीस झाले भावने.
चल तर व्हॅनजवळ सोनू बघा, सोनूनी बॉटल पाडली म्हणून मार खाल्ला.
सँडल लाव.
सँडल सँडल लावले नाही अजून.
लाव सँडल.
इकडे
लाव सँडल लाव.
ये साईडनी ये. बघा गाईज, आता सोनू चाललाय व्हॅननी मस्त.
अरे बाबा, सँडल लाव.
सोनू चाललाय स्कूलमध्ये. सोनूला भरपूर आनंद होतोय स्कूलमध्ये जाताना. सोनूची व्हॅन इथं उभी राहणार आहे. इथं पोहोचलो आहे आम्ही. हा ना सोनू, इथूनच बसणार आहे ना सोना? हे बघा सोनाचे पप्पा पण आले.
अहो ते ताईला फोन नाही केला, ती बघ आली.
ती येते आता. तर आता व्हॅन येईल आणि मग सोनू जाईल. तर साडेतीन पर्यंत आहे आज स्कूल त्याची, साडेबारा ते साडेतीन
तीन पण तीन पण
अरे बाबा, झाला.
येईल. तीन साडेतीन पर्यंत घरी येईल का मग तो सोनू? पाहू, साडेतीन पर्यंत घरी येईल.
हा तिलाच माहिती तो किती मिनिटं आणतो. आपला तर पहिला दिवस आहे
तर चला बघूया आपण कधी येतो व्हॅनवाला.
आणि सम्यक चाललेला आहे.
मागे सरक का?
<laughs> आता दादा तीन वाजता सुटणार आहे ना?
हा, तुझं नाव टाक,
तीनला. बाय पकड, बाय पकड.
नाव मोबाईल नंबर टाकून द्या.
हे बघा सोनू बसला आहे व्हॅन मध्ये.
तुझ्या ओळखीचा कोण आहे का मुलाच्या? तुझ्या ओळखीचा कोण आहे का दोघां?
ही काय पूजा?
काय
पूजा आहे ना?
हा
काय?
पूजा
एकच बिल्डिंग मध्ये.
पूजाच्याच वर्गामध्ये आणि
हा का येताना नवीन आहे ना, लक्षात राहणार.
हा पूजा, तू येताना त्याला घेऊन घेतो हं,
हा
हा, चेहरा लक्षात राहणार नाही ना.
लक्ष ठेवतो. काका नाना बोलताय. हा
हम्म चला बाय करा सगळ्यांनी, जोराने बोला.
दरवाजा लावा, दरवाजा लावा.
हात कर गं.
जा सांभाळून.
बाय.
अगं पैसे तर किती?
पैसे द्यायला विचार.
स्कूल चले हम.
बरं ठीक, चालेल चालेल.
<laughs> चल बाय बाय पूजा.
बाहेर बघू नको हा, आता बघून बघू.
हाय पूजा, घेऊन येशील ना?
अठरा पोरं आहे आता.
पुढे भरती ना
विसरली तर तुला येऊन मारल घरी. हा
बापरे, पंधरा हजाराची ट्रिप, सोळा हजाराची ट्रिप झाली भावाने. एवढ्याच पोरांची आठशे प्रमाणे सोळा हजार.
त्याच्यावर नाही झालं मग त्याचं.
इथे एक टाइमची झाली.
मग आता पंधरा जून ते पूर्ण एक तारीख तो एक तारीख ते पैसे घेतात ते दादा. नाही.
Bye bye.
पण माणूस म्हणजे स्वभाव गिभाव सगळं चांगलं, टाइम थोडा आहे. चला बाय.
चला, गेला सम्यक स्कूलमध्ये.
हे बघा जस्ट आता आलो आहे आम्ही घरी पोराला सोडून आणि मस्त गरमागरम हे बघा दूध इथे तापवलेलं आहे आणि इथे थोडंसं दूध घेतलेलं आहे आणि याच्यात कॉफी पावडर टाकलेलं आहे आणि गरमागरम कॉफी तयार झालेली आहे.
वरती
बघा बघू शकता. आणि आता ग्लासमध्ये येणार आहे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा गाईस बघा.
सोनूच्या पण हिस्साची पण दी थोडी.
आणि गाईस हे बघा, आता तुम्हाला दाखवतो कॉफी पिऊन. या तुम्ही पण कॉफी प्यायला. एक नंबर गाईस, काय भारी कॉफी, हा मन प्रसन्न झालं. हे बघा, डँग, बघा कोण आहे
<laughs> कोण आहे? ज्याच्या नावावर युट्यूब चॅनल चालतंय तोय.
बघा गाईस, बघा ते पण घेत आहे कॉफी. हे बघा, दाखवा पिऊन
चला घ्या तुम्ही पण कॉफी. आज माझं सोनू नाहीये तर थोडं मिस करते सोनूला.
दाखवा. सोनू स्कूलला गेला आता, सोनू उद्यापासून साडेबारा ते साडेपाच नाही आहे.
हा ना, खूप बोरिंग वाटेल. तो असला की भरपूर मम्मी असं, मम्मी तसं, मम्मी असं, मम्मी तसं चालू असतं त्याचं. आता थो झाडू वगैरे मारला, फ्रेश वगैरे झाली आणि आता कॉफी पिते. या तुम्ही पण प्यायला. हम्म, छान झालाय कॉफी. आणि बघा गाईज, माझ्या मम्मीने कसे मला कप दिलेले, बघू शकतात कप किती छान आहे. हुबेहूब बाईचा नकाब दिसतोय ना का हो?
<laughs>
खाली जर जॉईन केलं तर पूर्ण बाईच दिसल. छान आहे ना? कमेंटमध्ये नक्की सांगा माझ्या कप कसे आहेत.
खास करून जळगाववरून आणलेले आहेत, जळगाववरून आणले आहेत खास करून. कुठून? जळगाव. कुठून?
हम्म, जळ नाही हा, जळगाव.
जळ जळगाव.
जळ नाही, जळगाव.
या काही कॉफी टाइम झालेला आहे, या तुम्ही पण कॉफी प्यायला. मस्त, नाईस. हवा पण छान सुटलेली आहे आणि आमच्या इथे सध्या पाऊस पडत नाही. तुमच्या इथे पडतोय तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आमच्या इथे सध्या ऊन आहे, पावसाचा पत्ता नाही अजिबात,
काल दिवसभर पाऊस होता आणि आज ऊन आहे. हवा ऊन सावली, हवा ऊन सावली असं चाललंय आज.
असं झालेलं आहे. मुलाचा ठेचला ब ठेचा बनवलेला आहे बघा मस्तपैकी. तुम्ही पण, तुम्हाला पण आवडतं का कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्तपैकी टमाटे बिमाटे टाकलेत, अद्रक लसूणची पेस्ट टाकली, मिरची टाकली आहे, अद्रक ठेचून टाकले मस्त बघा.
ए
आणि हे अंडा राईस आहे आणि चपात्या आहेत आणि हे बघा सॅलड चपात्या आहेत. हे बघा मस्तपैकी. या गाईस तुम्ही पण जेवायला. हे बघा कसं खातंय.
गरम होतोय भरपूर, घाम बघा.
चलिए शुरू करते हैं.
बघा गाईस, आता सम्यकला घ्यायला चाललेलो आहे. त्याचा टाईम झालेला आहे. आता त्याची व्हॅन येईल तर चाललेलो आहे खाली सम्यकला घ्यायला. चला तर मग बघा पुढे आलेला आमचा सम्यक दादा. हा बघा कसा राहिला पहिला दिवस?
हा. मस्त.
मस्त. मग मजा आली का शाळेत?
हा.
हा हाफ डे होता शाळेचा.
हा.
ओके चला चला घरी जाऊया चला. बघा दादा आमचा आलेला आहे, पहिला दिवस शाळेचा आले, घरात आलेला आहे दादा. येस, बॅग काढ बॅग काढ. येस बघा आमच्या शाळेचा पहिला दिवस. शाळेचं नाव काय होतं दादा?
शंभराचे विद्यालय.
शंभूराजे विद्यालय सेमी इंग्लिश शाळेमध्ये माझ्या मुलाचा पहिला दिवस होता आज. कशी होती शाळा दादा?
मस्त.
मस्त होती. टीचर लोक कसे होते?
मस्त.
मस्त होते. शाळेत कसं वाटला पहिला दिवस तुला?
मस्त.
मस्त वाटला. टिफिन खाल्ली का?
टिफिन खाल्ला आणि थोडं बाकी राहते.
हां, टिफिन खाल्ला. मग व्हॅनमध्ये मजा आली का?
हा.
पक्का?
हा.
आणि फ्रेंड लोक काय झाले का तुझे पहिल्या दिवशी?
हा.
झाले?
नाही.
नाही झाले?
नाही.
फक्त ती पूजा दिदी सोडली तर बाकी कोणच नाही ना?
नाही.
हा का? बाकी काय शिकवलं तुला शाळेमध्ये?
हा.
काय शिकवलं दादा?
हा. A B C D one two बर.
हां हां. आणि मॅडमनी काय तुला विचारलं का what is your name beam काय विचारलं का?
विचारला.
मग तू काय बोलला?
My name is Samyak Rakesh Rupavate.
मग मॅडम काय बोलली तुला? व्हेरी गुड नाईस काय बोलली का?
हा.
काय बोलली?
Very good.
Very good बोलली पक्का?
हम्म.
ओके. मॅडमचं नाव काय होतं? टीचरचं नाव
नाही माहित.
नाही माहिती. ठीक आहे चालेल. ओके कर मग एन्जॉय.
ती टीचरने तिकडून विचारलं की सम्यक तुझं नाव काय? तर
सम्यक तुझं नाव काय टीचरने असं कशाला विचारायचं? असं विचारायचं ना बेटा what is your name.
तर मी बोल
मग तू काय बोलला?
मी बोललो.
इंग्लिशमध्ये बोलला का?
नाही.
मग मराठीत? मग तू असं नाही बोलला माय नेम?
येस मॅडम असं बोललो. Yes teacher.
अरे हजेरी घेतली ते.
हजेरी घेतली का, प्रेझेंटी?
हा.
मग तुला नाव नाही विचारलं सेपरेट विचारलं ना?
विचारलं.
ओके. मग कशी वाटली शाळा तुला?
मस्त.
मस्त वाटली ना? मग उद्यापासून साडेबारा ते साडेपाच आहे.
हा. हा.
ओके ना?
हा.
आणि क्लास पण आहे तुझा आता संध्याकाळी सहा ते आठ क्लास आहे बाळा तुझा. आजपासून क्लासला पण जायचं आहे तुला. जाशील ना?
हा.
ओके. अहो बापरे, तर तसंच अहो विसरून गेलो हो. ठीक आहे, चालेल. चल मग जेवूया. हा, गाईसला जेवायला नाही बोलवणार का?
या गाईज जेवायला.
हे बघा जेवण बघा काय काय.
आताच बसलो.
पापड आहे, सॅलड आहे, चपाती आहे, बोंबलाचा ठेचा आहे, अंड्याचा भात आहे.
ठेचा आहे,
बघा सोनू, कसं वाटलं तुला
अंडा राईस.
आणि
जेवण, पापड?
चकल्या.
या गाईज जेवायला.
या जेवायला.
आता आमचा सोनू आला ना, मग आता जेवायला बसलो.
हम्म. ओके, चालेल.
हम्म
गाईस, मग व्हिडिओ कसा तुम्हाला वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
हम्म आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला
विसरू नका.
विसरू.
Bye bye, have a nice day, good day, bye bye bye.
Bye bye.